नगरमधील माझे सर्व सहकारी सरपराज सय्यद अस्लम शेख राजा पठाण शोबद्नशे मंचावर उपस्थित नगरमधील सर्व नागरिक बंधू आणि बघे नेलो आता सरपराज सै्यद आपण मागणी केली उमेश दादानी सविस्तर असं निवेदन निवेदन केलेलं आहे आज आपण पाहिलं की मोहोळ मतदारसंघाचा ज्यावेळेला निकाल लागला त्यावेळेला मोहोळमध्ये टोटल मोहोळ शहरातून साडे पंधरा हजाराचं मतदान झालं आणि त्या साडे पंधरा हजारामध्ये जवळजवळ बारा हजार मतदान हे राजू खरे न झालं म्हणजे मोहोळनं जवळजवळ दादा ऐंशी टक्के मतदान मोहोळ शहरानं हे मला केलेलं आहे मी एवढंच का शेर। या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊवर असणारे हे शहर या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करणं या शहरातली एक एक कार्यालय पळवून नेणं या शहरामध्ये आयाभणीही सुरक्षित नव्हत्या अशा पद्धतीची तानाशाही दडपशाही दादागिरी आणि दुर्मिळ राजवट उलटवून आपण एक नवा इतिहास केलेला आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ला खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये स्वातंत्र्याची पहाट आपण पाहिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज मी या नाईकवाडीतल्या नगरातल्या शेतकऱ्याच्या निमित्तानं आपल्याला स्पष्ट करतो की मी पाठीमागाही कित्येक सभेतून बोलत असताना सांगितलं की मोहोळ शहरावरती जाणीवपूर्वक अन्याय केला गेला त्यांच्या घरात चाळीस चाळीस वर्षाची सत्ता होती परंतु त्या माणसांनी कधीही या मोहोळ शहराचा विकास केला नाही दुष्काळासारख्या बिलघड अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाण्यासाठी वनवून भटकायची वेळ आली त्यावेळेला आपण पाहिलं की जवळजवळ मी सतरा टँकर स्वखर्चानं लावून मोहोळ जनतेची तहान भागवण्याचं काम करत होतो आणि ज्यावेळेला काल मतदानाचा निकाल लागला त्यावेळी मोहोळची जनता दादा खूप म्हणजे माझ्या आयुष्यामधला हा क्षण कधी न विसरणार आहे की मोहोळमधल्या ज्या माझ्या आया बहिणी आहेत त्यांनी त्या दिवशी मात्र ताबडतोब पाणीवाला दादा म्हणून तुतारीचं बटन दाबले कारण जवळजवळ आज बारा हजार मतदान मला पडलं आणि या निकालाचा एक मार्ग मोहोळ शहरानं बदलून टाकला ज्यावेळी मतदान केंद्रामधून आम्ही त्या मतपेट्या बघत होतो त्यावेळेला त्या, त्या अनघरच्या पेट्या फुटल्यावर दोन फेऱ्या तीन फेऱ्या पुढं होतो आणि नंतर मग आष्टी आष्टकची पेटी फुटली आणि त्यानंतर थोडं जरा धाकधूक वाढत चालली आणि मग नरकेडमध्ये ज्यावेळी नरकेड काटाची पेटी फुटली त्यावेळेला मग आपण त्यांना मागं टाकलं परंतु मोहोळ शहराची ज्यावेळी पेटी फुटली एकदम राजू खरे पंधरा हजारांनी लीडवर गेले आणि मग पंधरा हजारांनी लीडवर गेले जवळजवळ जो जो विसाव्या फेरीपर्यंत ते लीड तीस हजारापर्यंत पोहोचलो होतं आणि दादा मग शेवटच्या दोन फेरीत मी पक्का निर्णय घेतला की आता विजय निश्चित झालेला तसं तर विजय रमेश भाऊ होते आता पण पण मला एवढं सांगायचं की हा विजय झाला मी आमदार झालो म्हणून सगळं संपलं असं नाहीये जबाबदारी वाढलेली माझी तर दादा खूप जबाबदारी वाढलेली कारण निकाल लागल्यानंतर मी चरणराजला परवा मुंबईतही बोलत होतो आपल्यालाही गाडीत बोलत होतो आपण म्हणाला की विमानामधून शिंदेसाहेब चालले तर नक्कीच थांबते मी सांगतो ना तुम्हाला शंभर टक्के थांबणार कारण चौतीस वर्षाचा प्रवास मी शिंदेसाहेबांबरोबर काढला आज शिंदेसाहेब मुख्यमंत्री होतील उपमुख्यमंत्री होतील सत्तेमध्ये असतील त्यामुळे शिंदेसाहेब असतील या सरकारचा जास्तीत जास्त निधी आपल्याला मोहन शहराला भेटणार मला पूर्ण खात्री आहे जरी आमचे पवारसाहेबांच्या पक्षाचे दहा जरी आमदार निवडून आले असले तरी चौतीस वर्षाचा प्रवास हा माझा तिकडे गेलेला आहे शिंदेसाहेबांबरोबर आणि दादा मी साहेबांना सांगून इकडे आहोत बरं का साहेबांना सांगितले की तुम्ही जागा अजितदादा नाही तुझी माझी अडचण होती त्यामुळे मी साहेबाकडे जातो आणि मन मोठं करून माझ्यावर शिंदेसाहेब नाराज झाले नाहीत उलट चरणराजला माझ्याबरोबर पाठवलं महाराष्ट्रात पहिलं उदाहरण की शिवसेनेचा जिल्हा प्रमुख ओपन माझं काम करत होते तालुका प्रमुख शहर प्रमुख सरपंच पूर्ण शिंदेसाहेबांची पूर्ण सेना आमच्या उद्धव साहेबांच्या सेनेबरोबर उतरलेली होती आणि सगळ्यांनी मिळून एक बदल करायचा होता वेळ एकच होती की माझ्यासारखा चांगला उमेदवार भेटला होता परंतु या सत्काराच्या निमित्ताने मी एवढंच अस्वस्थ करतो दादा चाळीस वर्ष ह्याच्या आता सत्ता होती त्यामुळे भगास मोहळ केलं होतं मोहळची कार्यालय पळवून नेणं मोहळमध्ये ड्रेनेज लाईन नाही मोहळमध्ये पाण्याची व्यवस्था नाही मोहोळमध्ये रस्त्याची व्यवस्था नाही मोहळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप यशवंत माने आणि राजन पाटलांनी केलं परंतु मी आज या कार्यक्रमाच्या का या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला सांगतो की येत्या या ये चार ते पाच महिन्यामध्ये में दादा मंत्रिमंडळ शपथ घेईल या नागपूरच्या अधिवेशनानंतरनं आपण इकडे तिकडे कुठं जाऊ नका अजित दादा थांबा चरणराज आपण शिंदेसाहेबापूर्शी थांबा हा मी आमदार म्हणून आपल्याला सगळ्यांकडे जायचं कारण सरकार आपलं आहे सरकार हे जनतेचं आहे मायबाप सरकार आहे आणि आपले संबंध चांगले आहेत आमदार सांगते की सरकार आमचं आलं तुझं कसं सरकार आलं सरकार तर आमचं सरकार आहे <laughs> ते त्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीचा निधीची कमतरता पडणार नाही नगरविकास खातं शंभर टक्के शिंदेसाहेबांकडे जाणार मला पूर्ण खात्री आहे आणि दादा आपल्याला पहिल्यांदा डीपी प्लॅन बदलावा लागतोय कारण मोहोळ मधले रस्ता हा नुकता क्रांतीनगरचा रस्ता नाहीये मोहोळ मधल्या पूर्ण शहराच्या रस्त्याची दुरावस्था झाली कारण यांनी कधी चाळीस वर्षात लक्ष दिलंच नाही यांना मोहोळ बकाल करून आनगर यांना एक चांगलं शहर बनवायचं होतं म्हणून त्यांनी आपलं सवरिस्टर ऑफिस तोरून नेलं त्यानंतर त्यांनी या आमदारला मानेलं फोडं करून आपण तहसील कार्यालय नेलं त्याच्यानंतर यांनी दवाखाना नेला हिथला जनावरांचा बाजार जनावर सुद्धा यांना कमी पडले मोहमधला जनावरांचा बाजार मी अनगरला घेऊन गेले हे एवढं लुटायचं काम आम्ही पूर्वी ऐकत होतो रेल्वे लुटत होते दादा आणि माझ्या आजी आजोबा सांगायचे की रेल्वे लुटल्या जायचा इंग्रजाच्या काळामध्ये परंतु इथं तर मोहळमध्ये दिवसा ढोळ्या लोट झाली आणि मग या सर्व मोहळकर जनता त्रस्त होती आणि मोहळकर जनतेला ठरवलं होतं की इथं मानकशाही नाही तर इथली जनता ही खरी मालक आहे आणि तेवीस नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने तीस हजार दोनशे दोन मताधिक्य जवळजवळ सव्वा लाख मतदान मला करून या मोहोचा आमदार बनवलाय बांधवांनी एवढं सांगेन की येत्या पाच वर्षाचा कालखंड मला आहे परंतु दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करेन पायाला भिंगरी लावेन दादा मंत्रालयात असं वर खाली फिरवेन तुम्ही काळजी करू नका फक्त तुम्ही दादा थांबा दादाकडे अर्थ खातं जाते आहे हा युवका शिंदे साहेबाकडे जात आहे त्यामुळे आपल्याला निधीला कुठलीही कमतरता पडणार नाही आपण सगळे एकत्र येऊ रमेश बारसकर आहे सत्यवान आहे विके आहे राजाभाऊ रसाळ आहेत आपल्याला सर्व पक्ष बाजूला ठेवावे लागतील जसा मोहोळचा आमदार ठरवत असताना आपण सगळे मिळून एकत्र आलो लोकांनी आपल्याला जी साथ दिली ते आपल्या एकीला बघून साथ दिली आजपर्यंत इथं तिहेरी फाईट झाली की आमदारकरांचा विजय होत होता या माईनं आपण तसं होऊ दिलं नाही या शिंदे साहेबांची सेना तिकडे होती ती सुद्धा आपल्या बरोबर आली कमळाबाई सुद्धा अंधारात आपल्याला मदत करत होती लक्षात ठेवा भारतीय जनता पक्षाने सुद्धा आपल्याला अंधारात मदत केली दोषा जरी नाही केली तरी अजून बदल सगळ्यांना पाहिजे होता आणि तो आता बदल झालेला आहे त्यामुळे दादा आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन आपण सगळे सहकारी सत्यवान आहे विखे आहे राजाभाऊ रसाळ आहेत बारसकर तुम्ही नगराध्यक्ष होता तुम्हाला चांगला अनुभव आहे ती सर्व शहरातली दीपक मेंबर आहेत त्यांचे शेवंताई आहे सर्व सहकार्यांना घेऊन या मोहोळचा एक चांगला डी प्लॅन जो जुना आहे तो ताबडतोब बदलून पुढची पन्नास वर्ष या मोहोळमध्ये एक सुंदर असं सु, माझं एक स्वतःच नाही दादा मी आमदार झालो तो फार मी गरिबीत आणायला कार्य करत आहे पण माझं एक स्वप्न नाही की मी मोहोळच्या जनतेने मला संधी दिली तर मोहोळचा सुंदर असा कायापलट करून मोहळ शहर हे सोलापूर जिल्ह्यातलं एक सुंदर शहर मोहोळची बाजारपेठ ही मोहोळ सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नंबरची बाजारपेठ कशी होईल कारण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ इथून गेला आणि पाठीमागनं रेल्वे गेली रेल्वे आणि या राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये असणारे हे शहर जर राज्यकर्त्यांनी लक्ष दिलं असतं तर सुंदर असं हे शहर झालं असत म्हणून मी ठरवलेलं आहे रस्ता पाणी सांडपाण्याची व्यवस्था आणि ह्या मोहोळमध्ये गार्डन मोहोळच्या नागरी वस्तीमध्ये असणाऱ्या नागरिकांना मूलभूत असे सुविधा देणं आणि मध्ये आल्यानंतर दादा असं वाटलं पाहिजे की हे शहर आपणच बारामध्ये ज्या पुढे गेलंय असं सुंदर असं शहर बनवण्यात बनवण्याचं स्वप्न मी ओढाशी बाळगलेलं आहे मला पूर्ण खात्री आहे की नागनाथाची नगरीमध्ये नागनाथ महाराजांचा आशीर्वाद मी ज्या पंढरपुरात जन्माला आलो त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद मला आहे निश्चितपणानं येणारा काळ मोहोळची जनता ज्या आशेनं माझ्याकडे बघती त्या साऱ्या आशा आकांक्षा त्या काही दिवसामध्ये तुम्हाला दिसतील की मोहोळ हे विकासाच्या दृष्टीनं पुढे निघालेलं आहे तुम्ही मला संधी दिलेली आहे फक्त आता थोडे दिवस थांबा मला काम करण्याची संधी द्या तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यावर विश्वास टाकला तुमच्या विश्वासाला कुठेही तडा न देता तुम्ही जे मला मतदान केलं ते मतदान केल्यानंतर तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही तुमचा मान नेहमी ताट राहील मोहकर जनतेची मोहोळ शहराची कारण साडे पंधरा हजार मतदानापैकी बारा हजार मतदान मला पडलं इतकं मी नशीब होणार आहे या मोह शहरानं मला डोक्यावर घेतलं तेव्हा माझी नैतिक जबाबदारी वाढलेली आहे की हा मोहोळ शहराचा काया पालट केल्याशिवाय हा राजू खरे स्वस्त बसणार नाही जेवढी ताकद शासन दरबारी लावायची तेवढी सभागृहात लावीन सरकारकड लावीन शिंदे नाही मंत्री मुख्यमंत्री सगळे मंत्री दादा आरोग्य मंत्रिमंडळ माझे मित्र आहे चरणराज विचार उद्या जी मंत्री शपथ घेतील ना अर्धे अर्ध्यात्र माझे तीस पस्तीस वर्षाचे दोस्त आहेत सगळ्यांकडे चर्चा जाईल या शहराच्या विकासासाठी जे जे आणायचं ते ते आणीन आणि हे शहर एक सुंदर विकसित मोहल शहर म्हणून नावारूपाला येईल अशा पद्धतीचं काम करीन माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि एवढे बोलून मी आपली रजा घेतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र जय शिवराय जय महाराज